तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही सकाळी सकाळी निघालो होतो कामाला आणि मित्र पाहू शकता ही सगळी आपली पलटण. आणि मित्र आपल्याला त्या दोन बांगल्यांच्या तिथं जायचं होतं. मग मित्र रस्त्याने जातात तर एकाला लागली भूक, मग तो थांबला दुकानाक आणि आम्ही राहिलो बघ सगळे एकमेकाक. मग काय मित्र दुकानाच्या दुकानाकडून निघालो स्ट्रेट कामाच्या दिशाने. मग मित्र बघता बघता पोचलो होतो आपण त्या दोन बांगल्यांकडं. मग मित्र आपण पोचलो होतो आपल्या ठिकाणावरती आणि तिथं जाऊन बघतो तर काय अजून खताची गाडी नाही काय नाही. मग बसलो मग बसलो एकमेकाच्या तोंडाकडं बघत नाही काय. मग एक दीड तास झाला गाडीच येईना काय ना, कंटाळा आला. आपण बघतो कसं फिरतो होता फार बघता बघता फार मलाही कंटाळा आला होता, सगळ्यालाच कंटाळा आला होता. आणि मग काय एक दीड तासाने आली होती गाडी खताची. मग काय खताची गाडी आली ते खत खाली करत होतं. आम्ही बाजून बसलो होतो इथंच. बघा कसे बसल्या ते टेडी बिडी बघतात. मग काय मित्रा कुरी बिरी घेतली, निघालो आम्ही खताक. आणि मग ह्यो गाडी टाकला खत बीत घेऊन इकडं पर खताच्या गोणी खाली बिले करून राहिल्या दोऱ्या बिऱ्या सोडीत. हा मग दोऱ्या बिऱ्या सोडून उंदराचा पिल्लू होता फार छान होता, फोटो बिटो काढत राहिलं तर गडी. मग काय आपला शेखर भाऊ आपल्या जवळ आला आणि मग काय म्हणतो बघा बरं.
गावने के लिए और हमको हमें टास्क भी लिया है, शंभर रुपये टास्क है हमको.
आणि मा बावडा आणि मा बावडा खावडा नावडा.
फावड़ा.
ये बावडा फावडा नावडा, उसके पास है एक फावडा.
गजब बेइज्जती है.
आणि मग काय मित्र बघता बघता केली सुरुवात खतं बितं कालवायला. आणि मित्राकडे मग झोंबलं गडी खता बिता कालवायला आणि बसलं गडी देखत. आणि मग काय माझ्या भावाला काय सुटत ना दोरी. मग मालकाचा पोर आला, त्यानं सोडले दोरी आणि उड्या एवढी आला. आणि मग काय केली सुरुवात, काय यो खतं टाकवायचं दोघं जण गडी झोंबला गडी फावडा बिवडा आणायला. आणि मित्र हे दोघांजण घेतलं तर खता बिता टाकवायला आणि आम्ही होतो पावडे बिवड्या घेऊन आणाय भरबीर लावायला. कसं मस्त पैकी भर लावाय द्या का बघा. मग मित्रावर घेतलं देवाचं नाव. मग काय झोंबलं गडी इकडं दोघं तिकडं दोघं फुलवरीला भर लावायला. मग काय मित्र आपलं काम थोडंच राहिलं होतं. मग आपलं इंस्टाग्राम नवीन असेल तर फॉलो नक्की करा. तर भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye.